जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांचा तीनशे पंच्याहत्तरवा बीज सोहळा रविवारी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या चार लाख भाविकांनी याची देही याची डोळा अनुभवला. इंद्रायणी नदीचा काठ लाखो भाविकांनी फुलला होता. तुकाराम तुकारामच्या नामघोषात आणि टाळ मृदंगाच्या गजरात देहूनगरी भक्तिरसात न्हावून निघाली. इंद्रायणीच्या पाण्यात स्नान करून भाविक भक्तीमध्ये तल्लीन झाले. दुपारी बारा वाजता नांदुरकीच्या वृक्षावर फुलांची उधळण करून आणि मनोभावे हात जोडत भाविकांनी इंद्रायणीच्या काठी भक्ती चैतन्य फुलविले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे फाल्गुन कृष्ण द्वितीयेच्या दिवशी सदेह वैकुंठगमन झाले. त्यामुळे हा दिवस tukaram beej म्हणून साजरा केला जातो. तर आज आपण tukaram beej मागील काय इतिहास आहे ते पाहू. तत्पूर्वी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी मेघा आणि आपण पाहत आहात Digital Ranshing. tukaram beej हा दिवस फाल्गुन कृष्ण द्वितीयेला साजरा केला जातो, ज्याला संत तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठगमन मानले जाते. हा दिवस तुकाराम महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना आहे, ज्यामुळे त्यांच्या अनुयायांमध्ये त्यांच्या आध्यात्मिक शक्तीचा विश्वास दृढ झाला. tukaram beej हा दिवस तुकाराम महाराजांच्या आध्यात्मिक योगदानाच्या आणि त्यांच्या विचारांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी देहू येथे त्यांच्या समाधीची पूजा केली जाते आणि त्यांच्या अभंगांचं गायन केलं जातं. परंतु तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठ गमन झाले की त्यांचा खून करण्यात आला या बाबतीत समाजामध्ये दोन मतप्रवाह आहेत. यातील एक मतप्रवाह असा आहे की तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले, तर दुसरा मतप्रवाह असा आहे की त्यांची हत्या करण्यात आली. वारकरी संप्रदायात त्यांना सदेह वैकुंठ गमन झाल्याचा विश्वास आहे, तर काही इतिहासकारांच्या मते त्यांच्यावर ब्राह्मणांनी कटकारस्थान केले आणि त्यांची हत्या केली असे मानले जाते. तत्पूर्वी आपण संत तुकाराम महाराज यांच्या काळाचा विचार केला तर संत तुकाराम महाराजांच्या काळातील सामाजिक आणि राजकीय परिस्थिती खूपच जटिल होती. त्या काळात महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता होती. देवगिरीच्या यादवांचा अस्त झाल्यानंतर महाराष्ट्रात अनागोंदी निर्माण झाली होती. सामाजिक दृष्टिकोनातून उच्च नीचतेचे शिखर गाठल्याने हिंदू समाज विस्कळीत झाला होता आणि जाती जातीतील विषमता वाढली होती. अशा परिस्थितीत संत तुकारामांनी समाजाला मार्गदर्शन करण्याचे काम केले. तुकाराम महाराजांच्या काळात सामाजिक विषमता होती. त्या काळात जातीभेद अत्यंत प्रचलित होता. तुकाराम महाराजांनी या विषमतेवर प्रहार केला आणि सर्व मानव समान आहेत असा संदेश दिला. समाजात धार्मिक अंधश्रद्धा होती. तुकाराम महाराजांनी अंधश्रद्धेच्या विरोधात आवाज उठवला आणि भक्तीला कर्मकांडापेक्षा महत्त्व दिले. महिलांना त्या काळात कमीपणाची वागणूक मिळत होती. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगाद्वारे महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिला. या सर्व विषमतेवर संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगांद्वारे कठोर टीका केली आणि समाजाला एकतेचा संदेश दिला. संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाच्या कथेत असे सांगितले जाते की ते इंद्रायणी नदीकाठी कीर्तन करत असताना त्यांनी सर्वांना वैकुंठाला येण्याचे आमंत्रण दिले आणि ते अदृश्य झाले. त्यांच्या अनुयायांना त्यांचे टाळ आणि पत्र आकाशमार्गे मिळाले, ज्यावरून ते सदेह वैकुंठाला गेल्याचा निर्णय घेण्यात आला आणि आज हाच दिवस tukaram beej म्हणून साजरा केला जातो. तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा संदर्भ देहूगावच्या एका सनदेत आहे, ज्याचा उल्लेख श्रीधर महाराज देहूकर यांनी त्यांच्या तुकाराम महाराजांच्या चरित्रात केला आहे. तसेच तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा उल्लेख भविष्य पुराण आणि स्कंद पुराण यामध्ये देखील केला आहे. या पुराणांमध्ये संत तुकाराम यांच्या अदृश्यतेच्या घटनांचा संदर्भ देण्यात आला आहे, ज्यात त्यांचे सदेह वैकुंठ गमन दर्शवले आहे. तसेच त्यांच्या वैकुंठ गमनाबद्दलचे अनेक अभंग संत कान्होबा, रामेश्वर भट्ट आणि संत निळोबाराय यांच्याकडून लिहिले गेले आहेत, जे या घटनेच्या पौराणिक संदर्भात महत्त्वाचे मानले जातात. तर तुकाराम महाराज यांची हत्या ब्राह्मणी कटकारस्थानामुळे झाली असा एक मतप्रवाह आहे. डॉक्टर आ ह साळुंके यांनी विद्रोही तुकाराम या त्यांच्या पुस्तकामध्ये मनुस्मृतीच्या नियमांचा उल्लेख करून तुकाराम महाराजांच्या हत्येची शक्यता व्यक्त केली आहे. तुकारामांच्या व्यक्तिमत्वाची जहाल बाजू सांगताना साळुंके लिहितात, तुकारामांनी आपल्या धारधार वाणीने अत्यंत तिखट आघात ज्यांच्यावर केले ते कोणी सामान्य लोक नव्हते. या तथाकथित पूज्य लोकांचे वर्तन ढोंगीपणाने भ्रष्ट झालेले असल्यामुळे तुकाराम त्यांच्या व्यक्तित्वावरील धार्मिकतेचा बुरखा टरकावून टाकत असत. अर्थ न समजता नुसते पाठांतर करणारे वैदिक पंडित ओझे वाहणाऱ्या घोड्या गाढवापेक्षा हीन असल्याचे ते सांगतात. या सर्व कारणांमुळे समाजातल्या प्रतिष्ठित, प्रस्थापित आणि धार्मिक अधिष्ठान घेऊन वावरणाऱ्या लोकांच्या मनात तुकारामांविषयी विषारी रसायन तयार झालं होतं, असं साळुंके यांनी लिहिलं आहे. वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी वहावा भारमाथा. वेद आणि पंडितांबद्दल तुकोबांनी हा अभंग रचला आणि वेदांवरील पारंपरिक मक्तेदारीला आव्हान दिलं. पुढे जाऊन वेदाचा अर्थ कळण्याचा अधिकार इतर जातीतील लोकांना तसंच इतर सर्व स्तरांतील स्त्रियांनाही आहे असं बजावलं. हे विचार तत्कालीन समाजात रुचणारे नव्हते, म्हणूनच त्यांचा छळ होत होता. हे लोक कोलीत लावून माझा घात करतील असे तुकाराम म्हणत. याचा अर्थ त्यांना भावी घटनांची चाहूल लागली होती असाच होतो. शस्त्रधारी माणसाने माझ्या देहाचे शेकडो तुकडे केले तर मी भिणार नाही, माझी मान कापली तर मी वेगळे करणार नाही, अशा आशयाची विधाने तुकाराम वारंवार करतात. आ ह साळुंखेंनी तुकारामांच्या हत्येची शक्यता वर्तवताना मनुस्मृतीचा दाखला दिला आहे. तुकारामांच्या हत्येचा स्पष्टपणे आदेश देऊ शकणारे मनुस्मृतीचे काही नियम आपण नजरेखालून घालूया. ब्राह्मणाला नावे ठेवली असता शूद्राचा वध करावा. शूद्राने आपल्या दारुण वाणीने द्विजांची निंदा केली असता त्याची जीभ छाटावी, कारण तो जन्माने हीन असतो. ज्यांच्या हातात धर्मशास्त्रे होती त्यांनी भारताच्या इतिहासात या नियमांची अंमलबजावणी अनेकदा केली आहे. विद्रोही तुकाराम या पुस्तकात तुकारामांच्या मृत्यूबद्दलच्या प्रकरणाचा मथळाच धुळवडीच्या रात्री तुकारामांची धुळवड केली असा आहे.
तसेच सुदाम सावरकर, डॉक्टर रावसाहेब कसबे, संत बहिणाबाई यांनी देखील तुकाराम महाराजांच्या मृत्यूच्या गूढतेवर चर्चा केली असून त्यांना छळणाऱ्या शक्तींवर प्रकाश टाकला आहे. संत साहित्याचे अभ्यासक आणि संत तुकाराम यांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांनी तुकारामांच्या वैकुंठगमन किंवा हत्येविषयी कोणतेही पुरावे उपलब्ध नसल्याचं म्हटलं आहे. पुरावा नसताना याचा राजकारणासाठी उपयोग करू नये. बाकी हे सर्व मतप्रवाह काहीही असोत, पण स्वतः संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. अर्थात सत्य शोधण्यासाठी आणि स्वीकारण्यासाठी स्वतःच्या विचारांवर आणि अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवावा, इतरांच्या मतांना बळी पडू नये. तुम्हाला काय वाटते या सर्व माहितीबद्दल? तुमची मते आम्हाला नक्की कॉमेंट्स करून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Digital Ranshing.